बायकांना शृंगार हा शब्द कळत नाही. मग आत्ताच्या बायकांना सांगायला लागतं गवळणी मेकअप करून आलते, म्हणजे ब्युटी पार्लरला जाऊन आलते असं सांगावं लागतं का? कारण मॉडर्न जमाना आला. मग देवाला पाहायला जायचे, अंगावर नवी कोरी साडी नेसण्याकरता काढली, तिला मॅचिंग असणारा ब्लाऊज, तिला मॅचिंग असणारी टिकली, तिला मॅचिंग असणारी चप्पल, तिला मॅचिंग असणारा नवरा, नवरा नाही बरं अति झालं, असं सर्व मॅचिंग मॅचिंग करून सर्व गवळणी देवाला पाहण्याकरता नंदबाबाच्या अंगणामध्ये जमलेले आहेत. परंतु कोणत्या गवळणीने कशा प्रकारची साडी परिधान केली होती त्याचं वर्णन नाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलेलं आहे. ही गवळण सादर करून कार्यक्रमाला सुरू. सिस्टीम आलं नॉर्मल याला थोडासा विको द्या. हॅलो, मी लेवल सांगून ठेवणार तेवढीच फक्त सेट राहते, पुन्हा काहीच करू नका. हॅलो द्या थोडासा विको normal. Hello hello hello, mid कमी करा थोडासा. हॅलो हॅलो हॅलो, अरे जर नजरेच्या आड बसलीस कसं काय करावं? मला मस्त तुम्हाला पाहायची इच्छा आहे पण पाहणं सुद्धा होत नाही, काय करावं? हॅलो, थोडस डिले वाढवा. हॅलो हॅलो चेक हॅलो. होय, गवळण चालू असताना प्रत्येकानं गवळणीसोबत टाळी वाजवायची बरं का. पाठीमागं गवळण सगळ्यांनी म्हणायची बरं का. पुरुष मंडळ गवळण पाठ नसलं जास्त लोड घ्यायचं नाही, पाठीमागं नाना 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 म्हणायचं. महिला मंडळ तुम्ही नाणी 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 म्हणा. हे आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार करोणे, ऐशा पाच
हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाठीमागचा सिंगरचा आवाज वाढवा, ग्रीन वायर आवाज वाढवा, चेक करा चेक करा, वाढवा त्यांचा आवाज,
हॅलो हॅलो हॅलो, रिटर्न लावा द्या.
पुन्हा आवाज कमी करू नका. ए पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
ही पहिली गवळ रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत अन एका तिची मात,
ही गगनी चांदणी लखलखित ऐका तिची मत.
मंथन करीतो ती दारात धरुणी कृष्णाचा बाई हात,
हे मंथन करीत होते दारात धरुणी कृष्णाचा बाई हात.
ऐशा पाच पाच गवळणी आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी हे ऐशा पाच.
ईश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
आहा जय हो टाळी टाळी. हे दुसरी गवळण भाळी भोळी रंगाळा देऊनी पिवळ्या,
दुसरी गवळण भाळी भोळी रंग देऊनी पिवळी,
पिवळ्या पीतांबर नेसून आली अंगी फुटी हे दार चोळी.
पितांबर नेसुनी आली अंगे बुटेदार चोळी.
ओ एक लहान तनू मरकवळी जशी बाई चाप्याची होकळी.
एक लहान तनु मर कवळी जशी बाई चाप्याची.
जय हो पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार.
वेश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
जय हो. हे तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
श्री गवळा रंग काळा नेसोनी आली चंद्रकळा,
ओ काळे काजळ लिहून डोळा रंग तिचा हो सावळा.
काळे काजळ नेऊनी डोळा रंग तिचा हो सावळा.
काळी गळसरी घालून गळा आली राज सोबाळा.
काळी गळसरी घालूनी गळा आले राजा सबाळा.
जय हो ऐशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार.
ईश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
ए चवती गवळण रंग लाल, हा लाली लाल ही लाल, टाळी टाळ्या.
चौथी गवळ रंग लाल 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 हे लाल,
कपाळी कुमकुम शिरी लाल, भांगी भरून ही गुलाल.
कपाळी कुमकुम श्री लाल भांगी भरोनी गुलाल.
मुखी रंग विडा लाल, जशी बाई डाळिंबीचे फुले.
मुखी रंग विडा लाल जशी बाई डाळी.
जय हो पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा शृंगार करोणी.
ईश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
जय हो. पाचवी गवळण हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या दंग,
पाचवी गवळ हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या दंग,
हिरवा काकणाचा पहारंग जशी बाई आरशात जडली बिंब.
हिरव्या काकणाचा पारंग जशी बाहेरच्या नीले बिंब.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
ऐशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ईश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी. Hello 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 hello.
Hello Hello, धन्यवाद.